की ज्यावेळेस तुमच्या मधील महाराज अस्त्र दांडपणा निघून जाईल, जेव्हा तुमचं अस्त्र ते अहंकार गळून पडेल आणि तुम्ही अस्त्र त्या ठिकाणी संतांच्या किंवा अस्त्र त्या ठिकाणी मोठ्याच्या चरणावरती डोकं ठेवताल ना, तेव्हा कोणी म्हणेल काय महाराज अस्त्र पोरगं कुणाचे, किती अस्त्र त्याच्यामध्ये अस्त्र त्या ठिकाणी संस्कार आहेत. असा असणार त्या ठिकाणी असलं ना तर कधी हा असणारा वाईट महाराज अस्त्र वागणार नाही, याचा अस्त्र वाईट होणार नाही. भगवंत याच्यावरती कधीही महाराज अस्त्र त्या ठिकाणी कृपा करतील. भगवंताच्या कृपेला पात्र अस्त्र त्या ठिकाणी झाला आणि खरंच याच्यापाशी भक्ती महाराज अस्त्र आहे, हा असणार कधीही सुखी होणार. असा असणार त्या ठिकाणी काय म्हणले, पाचट याची असणारी खाली गळाली तेव्हा असणार काय झालं, ऊस वरला असणार त्या ठिकाणी वाड्याचा जरी महाराज असणार त्या ठिकाणी हे असला पानचट असला तरी याची पाचट असणार त्या ठिकाणी खाली लागली ना, खाली असणार त्या ठिकाणी गोडवाय, खरंच असणार त्या ठिकाणी ऊस गोड आहे, भयंकर असणार त्या ठिकाणी ऊस आला. असं पिकाचं ऊसाचं वर्णन महाराज सावता महाराजांच्या करू लागले.
हिरवस पिवळा उसाचा रंग, रसी निववी सर्वांग, गोड शर्करा माधुरी अव्यंग याचे अधिष्ठान.
काय बोलणारे महाराज असते त्या ठिकाणी, आपण आता मी म्हणतो महाराज असते त्या ठिकाणी 62,000 ऊस महाराज असताना आमच्या बालपणी आम्ही बघितला, त्याच्यावरती महाराज ते काळा डोळा असताना त्या ठिकाणी दिसला ना, हा कोणी म्हणून लईच मस्त ऊस गोड हेच ऊस लागत आहे तसं म्हणून वरी हिरवा मध्ये असताना पिवळसर, खाली असताना काळा, असा असताना ऊसाचा महाराज असताना रंग रंगच सांगू लागला की हे गोडीला असताना त्या ठिकाणी किती आलाय, किती असताना याच्यामध्ये साखर असल, असे सावता महाराजांच्या ऊसाचं वर्णन करू लागले.
घोसाळी तुरमुड्या वाल, ताटवे शोभती यांचे अमोल, डोंगर काशी फळा मुग भोपळे, मांडव टाकती झाकोनी.
महाराज त्या ठिकाणी ऊसाचा मळा असताना ऊसाचा बाग असताना कशी होती, सावता महाराजांची वाल होती महाराज, वालाला असताना एकाच जागेवर 5-5 6-6 शेंगाचे असताना घोस होते. देवडांगरांची महाराज असताना मोठमोठाले फळं पडले होते, काशी फळाचे असताना त्या ठिकाणी फळं होते, दुधी भोपळा असताना त्या ठिकाणी होता म्हणतात.
मारंभी पीक बटाट्याचे, मेथीचा कवत मुळ्याचे, दुबते येई सतत साचे, बाजारातून नेवाने.
काय सांगावं महाराज असताना त्या ठिकाणी पहिल्या सुरू महाराज असताना भवनी करणार पीक असतं सावता महाराजाची इथं होतं, कोणतं बटाट्याचं पीक पहिल्या सुरूचं महाराज असतं त्या ठिकाणी होतं. पुन्हा महाराज त्याच्या संग अस्त्र मेथी होती, पुन्हा मुळा होता. आणि हे पीक कशी महाराज असतं एकदा निघाले ना सगळंच महाराज अस्त्र करते. आणि हे पीक येतात का महाराज नेमकी असतं पेरणी व्हायच्या वेळाला असतं त्या ठिकाणी, जेव्हा तडणीचा महिना चालू आहे का तेव्हा हे पीक असतं त्या ठिकाणी येतात. ज्यांना लावले त्याला चंगळ महाराज असतं त्या ठिकाणी करून जातात. पैशाची महाराज अस्त्र त्या ठिकाणी या पिकापासून निघून जाते म्हणतात.
वांगी मिरच्या दोडका रताळी लसूण रोडका पिकाचे कौतुक तुकडे कौतुका दाविती अलोली.
काय म्हणू लागले महाराज अस्त्र त्या ठिकाणी सावता महाराजाच्या मळ्यामध्ये वांगे होते, टमाटे होते महाराज अस्त्र त्या ठिकाणी मिरच्या होत्या, बरंच महाराज अस्त्र त्या ठिकाणी कांदा होता, लसूण होता, मुळा होता, सर्व काही होतं. महाराज ते इतकं पिकायचं की कोणाला वाटलं काय पीक महाराज अस्त्र त्या ठिकाणी आलं, किती अस्त्र त्या ठिकाणी मळा महाराज अस्त्र भरून गेला असा अस्त्र त्या ठिकाणी सावता महाराजांच्या मळ्याचं वर्णन करू लागले.
फरसी चवळी सुरू झाली पिवसी पैशाची भरू लागली उपवासी मदत करील ताळी भयमुग तो साथीदार.
काय म्हणू लागले महाराज अस्त्र तिथे चवळीच्या शेंगा महाराज अस्त्र त्या ठिकाणी त्या चवळीच्या शेंगा महाराज अस्त्र त्या ठिकाणी लागल्या आणि बाजार चालू झाला की महाराज अस्त्र मालकिनीची पिवशी गचच पिवशीत महाराज अस्त्र त्या ठिकाणी बसायची, मालकीन अस्त्र त्या ठिकाणी खुश व्हायच्या. चवळीच्या शेंगा जरा जरा महाराज अस्त्र त्या ठिकाणी कमी होऊन आल्या की महाराज अस्त्र त्या ठिकाणी भैमुख अस्त्र त्या ठिकाणी होता. उपासाचे दिवस असायचे, श्रावण महिना असला लागला की महाराज अस्त्र उपासाचे दिवस असते, मग उपासाच्या दिवसामध्ये भैमुखाच्या शेंगा साथ देत होत्या आणि अशा रीतीने महाराज अस्त्र त्या ठिकाणी पैसा महाराज अस्त्र येत होता म्हणतात.
मेथी पिके सत्वर चुक्यासी नसे स्वातंत्र्य थार गाजले लाल गुंजार सर्वाते संतोषी.
महाराज मेथी असताना भरघोस याची पुन्हा महाराज असताना त्या ठिकाणी चुका ये ना महाराज जास्त दिवस नाही चालायचा, फक्त गडूळ पाणी पडलं की 2-3 हप्ते 4-5 हप्ते लोक खात होते, एक महिना पुन्हा आपल्या चुका नाही आंबट लागायला सर्दी होईल. पण महाराज असताना मेथीची भाजी पैसे करून जाते 2-3 हप्त्यात चुका आणि पालक मी महाराज असताना शेपू बी पैसे करून जायची. आणि पुन्हा महाराज असताना त्या ठिकाणी काय म्हणत होते पुढे ऐका म्हणून लागले.
थारोळ्या नजीक खाच अळूची टवटवीत दिशे सदाची पितृतृप्ती शाखे साची सर्व काळ होतसे.
आणि महाराज असताना त्या ठिकाणी सांगू लागले सावता महाराजांच्या मळ्यामध्ये विहीर, विहिरीवर ते धारुळ महाराज अस्त्र होतं, धारुळ अस्त्र दगडातच बांधलेलं असतं ना, त्या धारुळ्याच्या जरासं पुढे गेलं महाराज धारुळ्यातून पहिलं भुंड काय होतं वाफ्यात होतं, चंपुऱ्याच्या पानाचा असताना वाफा होता. मस्त महाराज असताना त्या ठिकाणी चांगले चांगले पानं असताना मोठमोठे पानं असताना त्या ठिकाणी दिसायचे. आणि ती आधीच सांगायचे आता पितरवाडी आली बरं का, पितरवाडी नाही का पानं घ्यावं लागते, पितराला चंपुऱ्याची पानं लागतात. हे लांबूनच बघणारा असताना आधी चंपुऱ्याचा वाफा बघितला की पितराची सही असताना त्या ठिकाणी होत होती. असा सावता महाराजांच्या मळ्यामधील असणारा चंपुऱ्याचा वाफा होता म्हणतात.
बाजरीचे पीक थोर शेत दिशे हिरवेगार सुगी खाता लिंबोर उपजे चवी आजाऱ्या.
काय म्हणून आले महाराज असतं त्या ठिकाणी बाजरीचं पीक असतं त्या ठिकाणी गणदाट दिसायचं, हिरवगार असतं त्या ठिकाणी शेत दिसायचं. महाराज हातात असताना त्या ठिकाणी कंस महाराज असताना त्या ठिकाणी दिसायचे. आणि महाराज असताना ग्रंथ कधी लिहिलेले आहे महाराज बरेचसे दिवस असताना त्या ठिकाणी झाले. आजही सांगतात की महाराज असताना जो कोणी बिमार माणूस आहे ना त्याला असताना बाजरीची भाकर असताना द्यावी म्हणतात. या बाजरीच्या भाकरीनं महाराज असताना त्या ठिकाणी काय होतं, अशक्तपणा असताना त्या ठिकाणी निघून जातो.
आणि जास्त चान्स महाराज असणार रिकवर व्हायला असणार त्या ठिकाणी वाढतात. म्हणून बाजरीची भाकर असणार रोगी माणसाला असणार त्या ठिकाणी चांगली असते. अशी बाजरी महाराज असणार ते पीक बघितलं की असतं बघणाऱ्याला असणार त्या ठिकाणी सांगते की काय असं वाटत होतं म्हणतात.
निगडीचे वरकड शेती पीक जनावरांची कार्य करी चोक पाहुनी वळीचा झोक दिसे दिमाख दुपत्याचा.
काय सांगावं महाराज असणार त्या ठिकाणी आमच्या असणारे ग्रंथकर्ते सांगतात की इकडे इतकं काम करायचं आणि महाराज पुन्हा असणार त्या ठिकाणी बैला ढोराची सोय ही तशीच महाराज असणार घ्यायची. जे काही जनावर त्यांच्या असणारे निगा महाराज असणार करायची. इकडं काम करून शेतीतलं सर्व काम करून जनावरांची असणारी त्या ठिकाणी सोय लावायची. तर हे कशावर कळत होतं म्हणाले सावता महाराजांची असणारी एक ओळई होती म्हणले, मोठीची मोठी असणारी ओळई होती चांगली महाराज असणारी त्या ठिकाणी वळई लावलीही चांगली होती, मोठी होती, रचली बी चांगली होती महाराज असताना अशी याच्यामध्ये घेतली होती, अशी शेवटी शेवटी घेतली, पानसळ केलेली होती. महाराज कोणीही त्या वळईकडे बघितलं की महाराज असताना त्याने विचार करावा की यांच्या जनावरांची सोय असणार भरपूर आहे, वळई जर अशी लावली तर हे खरंच ही असणारे जनावर चांगले सांभाळते असतील, यांचे जनावर चांगले असतील असं असताना त्या ठिकाणी काय म्हणतात आमचे ग्रंथकर्ते हे सांगण्याचा प्रयत्न करतात की महाराज कोणाची शेती कशी आहे, घराची कळा अंगण सांगते. सावता महाराजांच्या वळईकडे बघून दुसऱ्याला वाटत होते की हे जनावर चांगले सांभाळतात असं असताना कुणाचं आमच्या ग्रंथकर्त्याचं म्हणणं येऊ लागलं.
ज्वारीचा विशेष जोर करसे लोबती दाणेदार पेव भरती भरपूर देणे दुष्काळ निवारी.
आणि ज्वारी महाराज असताना त्या ठिकाणी काय सांगावं, ज्वारी तर अशी भरघोस म्हणून आले, वाकडे असणारे कंस, मोठमोठाले असणारे कंस दिसायचे. आणि ही ज्वारी महाराज असणार भरमसाठ व्हायची की जिनं असणार त्या ठिकाणी पिवचे पिव भरावे अशी ज्वारीचं पीक म्हणू लागले.
मकेचे पीक थोर ओले कणीस चवीदार ताटकटी भरपूर प्रेम पोषिती तयाद.
काय म्हणणारे महाराज असते त्या ठिकाणी मकाचं कणीस असणार होतं, मकाचे कणस महाराज असणार मका पेरली होती, मोठमोठाले असणारे मकाचे कणस त्या ठिकाणी होते. मकाचं कणस इतक्या महाराज असणार त्या ठिकाणी गोडवा होता त्याच्यामध्ये की भाजून खाल्लं ना महाराज तर कोणाला समाधान असणार त्या ठिकाणी वाटावं. आणि त्याचे ताटही महाराज असणार त्या ठिकाणी सुंदर असणारे त्या ठिकाणी दिसत होते म्हणतात.
गहू हरभरा दिसे राकड पीक पिकलेसे बळकट हुरड्याचा एकमेव थाट देती काढणी पर्यंत.
काय म्हणणारे महाराज असणार त्या ठिकाणी गहू हरभरा असणार त्या ठिकाणी होता. आणि महाराज त्या ठिकाणी गहू हरभरा असा होता की महाराज असणार त्या ठिकाणी हुरडा खाला कधीच नाही होऊन नाही, जोपर्यंत धान काढणं येत नाही, काढाय जरी आलं तरी महाराज असताना एक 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 झाड असणार त्या ठिकाणी हिरवं गवसायचं आणि कधीही तुम्ही हुरडा असणार त्या ठिकाणी खा, त्या ठिकाणी मिळत होता म्हणतात.
गहू तुरी तुरी मठ फुलगा उडीद तीळ चविदार मुग करडी जवस पीक सवंग पिकले ज्वारी समवे.
हो, ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा महाराज असताना त्या ठिकाणी पुन्हा काय मूग होती म्हणतात, तूर होती, सर्व काही महाराज असताना त्या ठिकाणी पिकवते. जितके काही कडधान्य होते ना ते सर्व सावता महाराजांच्या मळ्यामध्ये भरघोस महाराज असताना पिकले होते म्हणतात.
असे शेती पिकले पीक संतोषले ग्रही सकळी कष्टाचे दावे कौतुक जनाबाई तरा.
हो, महाराज असताना त्या ठिकाणी काय म्हणून आले, अशी असणारी शेती होती, भरघोस महाराज असताना शेती पिकली, बरंच धान्य महाराज असताना त्या ठिकाणी गव्हाचे, ज्वारीचे, हरभऱ्याचे सर्वांची पोते महाराज असताना त्या ठिकाणी काढणी झाली, भरघोस पीक झालं. पीक असणारे घरी आणून थपील लावलं. तेव्हा महाराज असताना त्या ठिकाणी काय म्हणतात, आमच्या नागिताबाईला सुद्धा, जनाबाईला सुद्धा महाराज असताना आनंद असताना त्या ठिकाणी झाला.
जनाबाई.
जनाबाई सुद्धा महाराज असताना त्या पोत्याकडे असताना बघितलं ना, त्यांना सुद्धा नवल वाटतं महाराज नाही, आनंद महाराज असताना त्या ठिकाणी वाटत होता. आणि कोणी घरी आला ना म्हणत होत्या, महाराज आमच्या असताना त्या ठिकाणी मालक ना, अहो जराशी दम खात नाही तो, बघा ना कवा बी कार्य कवा बी काम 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 भरघोस काम करतात. म्हणून महाराज असताना अशी थपी आमच्या घरामध्ये असताना त्या ठिकाणी लागली. कष्टाचं चीज महाराज असताना जे काही कष्ट केले ते असताना त्या ठिकाणी इतरांना सांगत होत्या आणि पीक महाराज असताना कसं पिकलं त्या सांगत होत्या म्हणतात.
अहंकारच सांगायला. अहंकार उपजे मनी पिकाचे कर्तृत्व येऊनी कर्म कर्तृत्व बीज साठवोनी पेरण्या लागती कराव्या.
काय म्हणतात महाराज असताना त्या ठिकाणी अहंकारी रूपी महाराज असताना त्या ठिकाणी बीजाचा अस्त्र त्या ठिकाणी खंडन करून अस्त्र त्या ठिकाणी पेरणी करावी लागते. नाही म्हणले, आणखीन एकदा वाचा म्हणले.
असे शेती पिकले पीक संतोषले ग्रही सकळीक कष्टाचे दावी कौतुक जनाबाई इतरा. जनाबाईला अहंकार झालाय. अहंकार उपजे मनी पिकाचे कर्तृत्व येवोनी कर्म कर्तृत्व बीज साठवोनी पेरण्या लागती कराव्या.
हो, त्या ठिकाणी काय झालं म्हणाले, असे पोते घरी भरलेले असताना त्या ठिकाणी दिसले ना, तेव्हा असताना काय झालं, आमच्या असताना जनाबाईच्या मनामध्ये जरासा महाराज असताना त्या ठिकाणी अहंकार असताना त्या ठिकाणी आला म्हणतात. तर काय म्हणतात की कष्ट असणं त्या ठिकाणी करावं लागतं, तेव्हा कुठं महाराज असताना त्या ठिकाणी असं असणं त्या ठिकाणी फलप्राप्ती असताना त्या ठिकाणी होती. जे काही महाराज असताना पेरलं आणि पेरल्यापासून जे झालं त्याच्या असणार अहंकारानं त्या ठिकाणी असताना बोलू लागले की आम्हाला इतका असताना त्या ठिकाणी माल झाला.
अहंकर्तृत्वाचा येता भाग तुटला भोक्तृत्वाचा लाग मी माझे हा भाग सहजची आलासे.
काय म्हणतात महाराज अस्त्र, जेव्हा माणसाच्या मनामध्ये असा विचार आला की मी केलं म्हणून झालं, नाही तर मला दुसऱ्याला करता आलं नसतं, दुसऱ्याच्याला हे झालं नसतं, जेव्हा असं वाटल ना तेव्हा महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय होतं, कार्यभाग नासतो. कसा कार्यभाग नासतो महाराज अस्त्र त्या ठिकाणी 250 रुपये रोजाना अस्त्र दिवसभर कामाला जर एखादा माणूस महाराज अस्त्र त्या ठिकाणी गेला आणि कोणी जर त्याला म्हणलं की मला 20 रुपये दान द्या ना, तो काय म्हणेल, दिवसभर मी अस्त्र त्या ठिकाणी दुसऱ्याचा भवारा पाठीवरती घेतला आणि तुला कसा असताना त्या ठिकाणी 20 रुपये मी देऊ. महाराज म्हणतात की तुम्ही जे काम केलं त्याचा असणारा अहंकार असणारा त्या ठिकाणी आला नाही पाहिजे. तुम्हाला असं त्या ठिकाणी जे कार्य केलं आणि ज्या कार्यापासून महाराज अस्त्र तुम्हाला फलप्राप्ती झाली ना, ते उदार अंतःकरणानं महाराज अस्त्र त्या ठिकाणी द्यावं लागतं. आणि जेव्हा तुमच्या मनामध्ये मी काम केल्याचा गर्व त्या ठिकाणी आला ना, तर तुम्ही 20 रुपये देताना हा विचार करतात की तू चांगलाच, मी कार्य केलं तुला का करता येत नाही. अहंकार महाराज अस्त्र त्या ठिकाणी अहंकार आल्यानंतर ते देताना महाराज अस्त्र संकुचित मन असतं त्या ठिकाणी होतं, उदार अंतःकरणानं माणूस असतं त्या ठिकाणी देत नाही. म्हणून ग्रंथकर्ते म्हणतात की केलेल्या कामाचा अभिमान अंतःकरणामध्ये येता कामा नये, नाहीतर कामाचा असणारा जे काही महाराज असतं त्या ठिकाणी कार्याचा असणारा त्या ठिकाणी नाश होतो, फलापासून असणारी सुखप्राप्ती होत नाही म्हणतात.
यात सापडली जनाबाई ना गीता परसोबा कौतुक पायी सावता तो अधिष्ठान होई परिनसे कवतू.
महाराज नागिताबाई आणि कोण आमच्या अस्त्र परसोबा हे अस्त्र आपल्या सुनीचं अस्त्र वागणं बोलणं चालणं अस्त्र बघू लागले, त्यांना सुद्धा अस्त्र त्या ठिकाणी कळू लागलं की कोणाला जनाबाईला अस्त्र त्या ठिकाणी गर्वाला अभिमान अस्त्र त्या ठिकाणी झाला. पण महाराज ते काहीच बोलले नाही. आणि सावता महाराजांचं काही लक्ष महाराज अस्त्र इकडे नव्हतं, ते आपल्या अस्त्र त्या कार्यामध्ये भगवंताच्या कार्यामध्ये त्या ठिकाणी अस्त्र जे काय आपलं दैनंदिनचा धंदा आहे याच्यामध्ये मग्न महाराज अस्त्र त्या ठिकाणी होते.
एक पीक भगवंत तोची पिकलासे समस्त या नान्य मात न दिसे सावत्याला.
आणि सावता महाराज अस्त्र याच्यापासून अलिप्त असताना होते. सावता महाराजाला काही देणं घेणं नव्हतं, किती झालं काय झालं याचा विचार सावता महाराज करत होते. फक्त सावता महाराजाला एकच माहित होतं की जे काही झालं तो माझा असणारा भगवंत आहे किंवा भगवंताचा असणारा आशीर्वाद आहे. एकच पीक असणारा त्या ठिकाणी पिकलंय तो म्हणजे असणारा माझा पांडुरंग असणारा माझ्या मळ्यामध्ये पिकला, एवढं सावता महाराज बघत होते. दुसरा असणारा त्या ठिकाणी काही बघत नव्हते.
नटलासे विश्वाकार संती लुटीले भांडार त्यानेच दाटले अंतर नसे विसर अहर्निशी.
महाराज असताना त्या ठिकाणी सावता महाराजांच्या स्त्री स्थिती कशी झाली म्हणाले, जो विश्वंभर असताना त्या ठिकाणी पिकला ना, जो सर्व असताना जगामध्ये व्यापून राहिला ना, तो सावता महाराजांच्या हृदयामध्ये असताना त्या ठिकाणी बसला म्हणतात. म्हणून हे भांडवल असताना दुसऱ्या कोणाला हे महाराज असताना गवसलं नाही, पण संतांना महाराज असताना हे भांडवल लुटलं आणि आपल्या यामध्ये अस्त्र ठेवलं. आणि ते काय म्हणतात, जे काही झालं ना तो फक्त माझा अस्त्र त्या ठिकाणी पांडुरंग झाला आणि पांडुरंगच सर्व महाराज अस्त्र त्या ठिकाणी व्यापून राहिला. अशी महाराज अस्त्र त्या ठिकाणी संतांचं आचरण किंवा अस्त्र सावता महाराजांची स्थिती सांगू लागली.
ऊस गाजरे रताळी अथवा सर्व धान्य मेळी एक रटला वनमाळी अन्य तुझे नसे असे ना.
दुसरं काहीच नाही महाराज अस्त्र त्यांना ऊसामध्ये, भाजीमध्ये, ज्वारीमध्ये, रताळामध्ये, गाजरामध्ये, मुळ्यामध्ये जिथं काही महाराज असतं जे काही पीक आहे त्याच्यामध्ये फक्त माझा पांडुरंग नटला, पांडुरंग असणं त्या ठिकाणी पिकला, एवढंच महाराज असतं सावता महाराज बघत होते.
नवल पिकाची थोरी चोरायाची न करवे चोरी जगी न दिसे प्रगटकारी पीक निर्धारी अगम्य.
काय सांगावं महाराज असणे, कसं पीक पिकलं महाराज असणे सावता महाराजाच्या हृदयामध्ये उन्हाले हे पीक असतं इतकं भरघोस पिकलं महाराज की ढोला जागा असतं त्या ठिकाणी नाही, अंतःकरण भरून असतं राहिलं. आणि पीक असं पिकलं की महाराज ते अस्त्र त्या ठिकाणी चोरीला अस्त्र जाणार नाही, सांडणार नाही, विटणार नाही, लयाला जाणार नाही, आघात असणारी त्या असणाऱ्या पिकाची थोरवी सांगू लागले.
ते साठविले अंतकरणी जनासारखी दिशे वागणी परी बोधा बोध सामर्थ्य निर्वाणी कोणा तेही नकळे.
हो काय म्हणले महाराज असतं त्या ठिकाणी अशी महाराज असतं त्या ठिकाणी स्वरूप स्थिती असणारी सावता महाराजांची असणारी झालेली होती म्हणतात. इतकं पीक असताना घनदाट झालं, सर्व काही महाराज असताना त्या ठिकाणी झालं, पण असताना त्या ठिकाणी सावता महाराजाला इतकं ज्ञान होतं की असताना न दाखवता मला ज्ञान हे न सांगता असं वागत होते की महाराज एखाद्या साधारण माणसासारखं वागत होते. मला काही कळत नाही, दुसऱ्यांना सहज म्हणावं, चांगला माणूस आला की त्याला वाटत काय याला काय कळत असं, साधं भोळं असतं राहणं होतं, साधी असणारी त्या ठिकाणी वागण्याची शैली असणारी त्या ठिकाणी होती, कुणालाही वाटत नव्हतं की हे असणारी इतके ज्ञानी असतील. अशी असणारी सावता महाराजांची स्थिती सांगू लागली.
आई बाप म्हणती मुलगा जनाबाई म्हणे पती दयाळ आपदांची नाती प्रेमळ दाविती प्रकारांतई.
घरामध्ये महाराज असते त्या ठिकाणी सावता महाराजाला आई वडील असते त्या ठिकाणी म्हणत की माझा मुलगा असताना त्या ठिकाणी चांगला आहे, आमच्या जनाबाई असताना त्या ठिकाणी म्हणत की माझे पती असताना कसे प्रेमळ, जरा भोळेच महाराज, त्याला काही तेवढं कळत नाही असं असतं त्या ठिकाणी घरामधील जे माणसंच महाराज एकमेकाशी प्रेमानं महाराज असताना त्या ठिकाणी वागत होते, राहत होते म्हणतात.
जैसे ज्याचे असे मन तैसे दिशे तया लागून शत्रू मित्र साव कृतघ्न त्या त्या दिशे तैसेची.
महाराज ज्याचं जसं अंतकरण असेल ना तसे सावता महाराज त्याला दिसत होते. महाराज असले त्या ठिकाणी संताला संत वाटत होते, जो कोणी महाराज असेल शाहू ना शाहूला शाहू असताना त्या ठिकाणी वाटत होते, चोराला चोर वाटत होते, लबाडाला लबाड असताना त्या ठिकाणी वाटत होते. जशी त्याची अंतकरणाची स्थिती आहे तशी असणारी सावता महाराज वाटत होते म्हणतात.
त्याशी न देवे उपमा हेतु विन तर्क महिमा नष्टली प्रमाण प्रमेय सीमा निर्धारी काही न करवे.
काय म्हणतात महाराज अस्त्र त्या ठिकाणी सावता महाराजाला देण्यासाठी अस्त्र उपमाच महाराज अस्त्र कोणती नाही, तर्क वितर्क करायची गरज महाराज अस्त्र त्या ठिकाणी नाहीये. काही महाराज अस्त्र कमी जास्त बोलायची अस्त्र त्या ठिकाणी गरज नाही. जसं आपल्या अंतर आहे ना तसे अस्त्र त्या ठिकाणी सावता महाराज दिसत होते.
ऐसा सावता संत अगाध स्पष्ट न करवे बोधचरणी शरी शिर होऊनी मुग्ध यज्ञतेसी पावलो.
हो, सावता महाराजांची स्थिती असणारी अशी की सावता महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय म्हणत होते महाराज की मी अस्त्र त्या ठिकाणी माझे असणारे दैनी माझं असणारे कार्य त्या भगवंतावरती विश्वास असणारा आणि जे काही मी कार्य करतो ते भगवंत अर्पण असणारे त्या ठिकाणी करतात ना, ते कशामुळे तर म्हणून हे अस्त्र बोधाची अस्त्र त्या ठिकाणी किमया आहे. एका गुरुच्या आशीर्वादाने असणारे एवढं कार्य महाराज अस्त्र त्या ठिकाणी होतं म्हणतात.
इति श्री सावता महात्म्य भिकुनी कथिले सत्य श्रवण करोती भाविक भक्त सर्व काळ आनंद. इति श्री सावता महाराज महात्म्य लग्न विधी क्षेत्र पीक महती वर्णन नाम तृतीयोध्याय गोडः. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. श्री गुरुवे नमः. श्री सरस्वते नमो नमः. नमो नमः भक्त दयाळ तुझ्या बोध पौर्णिमेची किरण झळके अंतरी निर्मळ मार्ग स्वज्वळ केलास.
हो, काय म्हणाले महाराज अस्त्र त्या ठिकाणी ग्रंथकर्ते म्हणतात की महाराज चौथा अध्याय आपला अस्त्र सुरू झाला. किती दिवस झाले पोथी सुरू होऊन? महाराज 7-8 दिवस झाले चौथा अध्याय अस्त्र सुरू झाला. अध्यायाच्या महाराज सुरुवातीला असं म्हणतात की धन्य धन्य महाराज तुम्ही त्या ठिकाणी असणार आहात. या जगती तळावरती महाराज अस्त्र कोणी कसं वागायचं, कसं असणार राहायचं, कसं असणार त्या ठिकाणी सुखाला प्राप्त व्हायचं, हे अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी दावून देता, इतके कृपाळू तुम्ही त्या ठिकाणी आहात.
जन्मोजन्मी हीच हीच काम जगी वाढवावे भक्ती प्रेम साधकांचा निवारावा श्रम हाची नेम तुमचा.
ग्रंथकर्ते म्हणतात महाराज अस्त्र तुम्ही अस्त्र काय केलं, हाच अस्त्र धंदा अस्त्र, हाच अस्त्र काम धरलं की जन्मोजन्मी महाराज अस्त्र कोणत्याही जन्मामध्ये अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी गेलात ना तर तुम्ही कामच हे धरलं की महाराज.